नमस्कार बंधूंनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या काही योजना आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग पेन्शन योजना आहे, विधवा पेन्शन योजना आहे, वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ जे पेन्शन योजना आहे, या सर्व योजना एकाच योजनामध्ये येते, ज्याचं नाव आहे की संजय गांधी निराधार योजना. आता या निराधार योजनेचे जे पैसे आहेत, तुम्हाला माहीतच असेल की मागील 5-6 महिन्यांपासून लोकांचे अडकलेले आहेत, रखडलेले आहेत, त्यांना अजूनही ते पैसे मिळाले नाही आहेत. म्हणजे की हे जे थकीत मानधन आहे हे त्यांचं DBT ॲक्टिव असल्यावरही, सर्व प्रोसेस असल्यावरही थकीत आहेत. मग हे थकीत का आहेत, काय नेमका घोळ झाला आहे? आता काही जण कागदपत्र घेऊन पूर्तता करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जात आहेत, तेथे सुद्धा त्यांना सांगण्यात येतं की तुमचं सर्व काही ओके आहे, परंतु या DBTमध्ये सुद्धा काही तांत्रिक अडचणी आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या समजून घेणार आहोत. तर बघा, पेन्शन जी मागील 5-6 महिन्यांपासून बाकी आहे, सर्व काही ओके असल्यावर कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे, OTP verification झालेलं आहे, बँकेत जाऊन आपण आधार कार्डसुद्धा जोडलेलं आहे, सर्व काही केलेलं आहे, तरीही आपल्याला हे पैसे मिळलेले नाही आहेत. अजूनही काही म्हणजे की मुख्यमंत्र्यांच्याच जिल्ह्यामध्ये, जसं की नागपूर जिल्ह्यामध्ये सांगायचं म्हटलं तर त्या ठिकाणी हजारो लोकांचे जे अनुदान आहे रखडलेलं आहे. तर आता वाढीव अनुदान मग येणार का आपल्याला? कारण की हेच आपण कागदपत्र या ठिकाणी लावलेलं आहे, सर्व काही प्रोसेस ओके आहे, मग आपल्याला मागचं हे थकीतच मानधन मिळालं नाही आहे, तर मग वाढीव मानधन जर पुढे 2-3 महिन्यानं किंवा 4 महिन्यानं म्हणा आपल्याला वाढीव अनुदान जर सरकारनं केलं, 4000 रुपये महिना जर केला, तर मग ते सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे मिळणार आहे की नाही मिळणार, किंवा मग अशाच प्रकारे रखडल्या जाणार, हा आता प्रश्नचिन्ह अनेक लाभार्थ्यांसमोर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच क्लिअर करणार आहोत की नेमकं आपल्याला DBT ॲक्टिव असल्यावरही मागचे थकीत जे पैसे आहेत ते का बरं येत नाही आहेत, आपल्याला महिना दर महिन्याला जे 1500 रुपये मिळतात तेही आपल्या खात्यामध्ये येत नाहीत, तर मग वाढीव अनुदानाचं काय? कारण आपलं जो हक्क आहे वाढीव अनुदान आहे हे 4000 आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणून आपल्याला आणखीनही काही यामध्ये तांत्रिक प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे आणि हे स्वतः जाऊन आपल्याला करावी लागणार आहे. तर आता आपण कशा प्रकारे करणार आहोत ते आणि तांत्रिक अडचणी काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की सरकारनं डिसेंबर 2024 पासून निराधार लाभार्थ्यांना बीम्स प्रणालीद्वारे जे त्यांचं मानधन आहे 1500 रुपये, जे काही त्यांचं पेन्शन आहे ते आता त्यांना देणं बंद केलं असल्यामुळे नवीन प्रोसेसनं त्यांच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट ते पैसे ट्रान्सफर केल्या जात आहे सरकारद्वारे. आता ते म्हणजे काय, तर DBT 2024 म्हणजेच की डिसेंबर 2024 पासून आता जे लाभार्थी आहेत निराधार योजनेचे त्यांना फक्त आणि फक्त DBT मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे सरकार टाकत आहे. आता DBT म्हणजेच काय हे आपण समजून घेणार आहोत आणि त्यामध्ये कोणकोणत्या अडचणी तुम्हाला येत आहेत हे सुद्धा आपण एका गोष्टीनं किंवा एका चार्टमध्ये बघून तुम्हाला सांगणार आहे.
तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की DBT म्हणजे काय. DBTचा फुल फॉर्म आहे मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे जे डायरेक्ट बेनिफिट येत असते सरकारकडून ते तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणं, म्हणजे सरकारच ते एका सरकारी जो निधी तुम्हाला उपलब्ध करत असतो निराधार योजनेचा, तो निधी एक विशिष्ट बँक खाते सरकारच काढत असते, राज्य सरकार. आणि जसं की SBIमध्ये म्हणा, जास्तीत जास्त SBIमध्येच हे जे बँक खातं आहे ते उघडण्यात येते, ते सरकारद्वारे उघडण्यात येत असते जिल्हास्तरीय, आणि त्यामध्ये सर्व जो निधी आहे पूर्ण जिल्ह्याचा तो त्यामध्ये ट्रान्सफर केला जातो आणि त्या बँक खात्यामधून तुमचे जे बँक खातं आहेत त्या बँक खात्यामध्ये ते ट्रान्सफर केले जातात पूर्ण जिल्ह्याच्या लाभार्थ्यांसाठी. तर अशा प्रकारे ही प्रोसेस असते. आणि आपलं जे मेन बँक आहे त्या बँकमधून तुमच्या सर्वांच्या बँक खात्यामध्ये जे बेनिफिट किंवा जे अनुदान आहे ते ट्रान्सफर केले जाते आणि ते फक्त DBTद्वारेच, म्हणजे तुमचं खात्यालासुद्धा DBT ॲक्टिव असणं गरजेचं आहे. आता खूप जणांनी DBT ॲक्टिवसुद्धा केलेलं आहे, बँकेत जाऊन आपलं आधार कार्डसुद्धा जोडलेलं आहे, आपला फोन नंबरसुद्धा त्या ठिकाणी लिंक केलेला आहे, OTP व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे. त्याचबरोबर सर्व कागदपत्रांची पूर्तता तहसील कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा केलेली आहे, तरीही त्यांना खूप महिन्यांपासून जे मानधन आहे, अनुदान आहे ते मिळालेलं नाही आहे. तर आता ह्या न मिळण्याचे नेमकं कारण काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणंच गरजेचं नाही आहे, तर त्यामध्ये आणखीनही काही प्रोसेस आहे ते तुम्हाला माहीत असायला हवी आणि बँकेमध्ये जाऊन तुम्ही त्याची चौकशीसुद्धा करू शकता. तर बघा, आपण अर्ज दाखल केलेला आहे, कागदपत्र सर्व ओकेची रिपोर्ट आहे, म्हणजे ओके भरलेलं आहे सर्व काही, त्याचबरोबर सर्व आपलं व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे, पण तरीही DBT link असले तरीही पैसे का येत नाही याचे 4-5 कारणं इथं देण्यात आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्वात पहिलं आहे NPCI मॅपरमध्ये खाते लिंक नसणे. बघा, NPCI जे मॅपर आहे त्यामध्ये खाते लिंक नसणे याबद्दल सांगण्यात आले आहे. तर आपण सर्वात आधी हेच जाणून घेऊया की NPCI म्हणजे नेमकं काय. तर बघा, NFCI म्हणजे की National Payments Corporation of India mapper एक केंद्रीय डेटाबेस आहे जो विशिष्ट बँकांशी जोडलेला आधार क्रमांकाचा संग्रह करतो. हे आधार आधारित पेमेंट व्यवहार योग्य प्राप्तकर्त्याच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यास मदत करते. तर बघा, म्हणून NFCI हे जे आहे हे तुमच्या बँक खात्याशी जुळलेलं असलं पाहिजे. आणि त्याकरिता तुम्हाला कशी चौकशी करायची तर बघा, मोबाईल बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही यासाठीची चौकशी करू शकता. तुमच्या बँकेच्या मोबाईल ॲपमध्ये लॉग इन करा आणि आधार बँक खाते लिंक करण्याची स्थिती तपासा. त्याचबरोबर इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही हे करू शकता आणि जवळच्या बँकेत जाऊन तुम्ही याची चौकशीसुद्धा करू शकता. त्यांना म्हणू शकता की आमचं NPCI या द्वारे ही आमचं जे बँक खातं आहे हे जोडलेलं आहे का, हे सुद्धा तुम्ही तिथं चेक करू शकता.
दुसऱ्या क्रमांकावर आहे बघा, चुकीचे अयोग्य खाते निवडलेले असणे. म्हणजेच की जर तुमचं एकापेक्षा जास्त बँकचे खाते असतील तर चुकीचं इनॲक्टिव्ह जे खाते आहे ते NPCIमध्ये मॅपिंग झालेलं असणं. म्हणजे तुमचे जर 2-4 खाते असतील बँक खाते काढलेले, तर मग तुम्ही जे बँक खातं या योजनेकरता निवडलेलं असेल त्यामध्ये तुमचं जे NPCI जे असेल ते मॅपिंग झालेलं असेल दुसऱ्याच बँकमध्ये आणि तुम्ही जोडलेलं आहे दुसऱ्याच बँक खातं, अशामुळे सुद्धा तुमचे जे पैसे आहेत निराधार योजनेचे हे तुम्हाला येणार नाही आहेत. त्याचबरोबर बघा, योजनेत पात्रता निकष पूर्ण नसणे. बघा, उत्पन्न मर्यादा, लाभार्थी यादीत नाव नसणे किंवा दस्तऐवज अपूर्ण असणे. आता बघा, हे आपण हमेशा सांगत आलो की तुमचे जे कागदपत्र आहेत ते सुद्धा तुम्ही कमी दाखल केले असतील किंवा मग या योजनेमध्ये तुमचे जे उत्पन्नाचं पात्रता आहे ते सुद्धा नसणे किंवा मग यादीत नावसुद्धा तुमचं नसणे, ह्यासुद्धा बाबी या ठिकाणी आहेत. तर तुम्ही हे तहसील कार्यालयामध्ये जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर बघा, eKYC पूर्ण न झालेली चुकीची माहिती, म्हणजेच की बघा आधारवर नाव, जन्मतारीख, बँक खात्याचे डिटेल्स मिसमॅच असतील तर पैसे येणार नाहीत, अटकतील. बघा, तुमचं आधार कार्डवर नाव वेगळं आहे, बँक खात्यामध्ये आता नाव म्हणजे पूर्ण नाव जे असते ते पूर्णचं पूर्ण जसेच्या तसेच बँक खात्याचं नाव तसंच राहणार, त्याचबरोबर आधार कार्डवरचं नावसुद्धा तेच राहणार. हेच नाव तुमचं सर नावामध्ये काही अक्षरांचा सुद्धा बदल असला किंवा आडनावात किंवा मग तुमच्या जे बाबांचं नाव असते त्यामध्ये सुद्धा काहीतरी अक्षरांमध्ये जर बदल असला तरीसुद्धा, म्हणजे ABCD अशा प्रकारचं काही अक्षरांमध्ये जरी बदल असला तरी तुम्हाला या योजनेचे पैसे येणार नाही. त्याचबरोबर बघा, एक महत्त्वाचं आहे, बँक खाते बंद किंवा इनॅक्टिव्ह. आणि बघा, बंद किंवा जुने खाते NPCIला लिंक असल्यास तरीसुद्धा तुमचे पैसे येणार नाहीत. तर बघा, तुमचं जर खातं बंद असेल, तुम्ही बंद खातं या योजनेशी जोडलं असेल किंवा इनॅक्टिव्ह असेल ते खातं, कारण की तुमच्याकडे जर 2-4 खाते असतील बँक खाते आणि त्यामधलं जर एखादं इनॅक्टिव्ह बंद पडलेलं खातं असले आणि ते खातं जर तुम्ही या योजनेशी जोडलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला हे पैसे मिळणार नाही आहेत. तर अशा प्रकारच्या या गोष्टींची तुम्ही पूर्तता करून घ्या आणि विचारपूस करून पूर्ण व्यवस्थित आहे की नाही ते समजून घ्या आणि त्यानंतरच तुमचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि यासाठी जे वाढीव अनुदान आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे सर्व काही चेक करावं लागणार आहे, कारण की मागचेच पैसे जर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा जर काही तुमचा घोळ असेल तर मग तुम्हाला वाढीव अनुदानसुद्धा मिळणार नाही, हे लक्षात घ्या. तर बघा, अशा प्रकारे तुमचं DBT जर ॲक्टिव्ह असेल, परंतु ह्या काळजी आणखीनही जे डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे याची सुद्धा तुम्ही विचारपूस करून व्यवस्थित चेक करून घ्या. त्याचनंतर तुम्हाला जे तुमचे पैसे आहेत, जे अटकलेले पैसे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत, त्याचबरोबर वाढीव अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणे चालू होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.